गोरेगाव इथं गोपाळकृष्ण क्लिनिकचं उद्घाटन हरिभक्त परायण गुरुवर्य माधव बाबा इंगोले यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी डॉक्टर अक्षय कावरखे यांनी सुरू केलेल्या गोपाळकृष्ण या क्लिनिकमध्ये रुग्णासाठी 24 तास सेवा दिली जाणार असल्याची माहिती डॉक्टर अक्षय कावरखे यांनी दिली आहे. गोरेगाव येथील स्वर्गीय गोपाळराव कृष्णाजी कावरखे पाटील यांनी गोरेगाव ग्रामपंचायत उपसरपंच ते त्यांच्या पत्नी सेनगाव पंचायत समिती सभापती असा राजकीय कारकिर्दमध्ये त्यांनी गोरेगाव इथं विविध विकास कामं केली आहेत. त्यामुळं आजही स्वर्गीय गोपाळराव कावरखे यांचे नाव हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक राजकीय तसेच इतर नागरिक सन्मानानं घेतात. स्वर्गीय गोपाळराव कृष्णाजी पाटील यांना राजेंद्र उर्फ राजू कावरखे, गजानन कावरखे, विजय कावरखे हे तीन मुलं. मोठा मुलगा राजेंद्र उर्फ राजू कावरखे हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतनं सेवानिवृत्त झालेत. हे सर्व कुटुंब वडील गोपाळराव कावरखे यांनी दिलेली शिकवण, संस्कार आजही ते जपत असून याच कुटुंबाला मानणारा मोठा गट गोरेगाव इथं आहे. स्वर्गीय गोपाळराव कृष्णाजी कावरखे यांची इच्छा होती की आपल्या घराण्यातील नातू उच्च शिक्षण घेऊन डॉक्टर, इंजिनियर व्हावेत. त्यांनी दिलेली शिकवण, संस्कार डोळ्यासमोर ठेवून त्यांचा नातू अक्षय राजेंद्र कावरखेनं प्राथमिक शिक्षण गोरेगाव इथं, नंतर माध्यमिक शिक्षण परभणी इथं घेऊन जिद्द आणि चिकाटीनं शिक्षण घेऊन कोल्हापूरसारख्या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून BMS वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून गोपाळराव कावरखे आजोबांचं स्वप्न पूर्ण करून आज अक्षय कावरखे हे BMS general physician doctor आरोग्य सेवा देणार आहेत. अक्षय कावरखे यांनी शहरी भागात न जाता आपल्या जन्मभूमीमध्ये गोरेगावसारख्या ग्रामीण भागात आजोबा पणजोबा या नावानं गोरेगाव इथं गोपाळकृष्ण क्लिनिक या नावानं दवाखाना सुरू केला आहे. सकाळी 11 वाजता डॉक्टर अक्षय कावरखे यांचे गोपाळकृष्ण क्लिनिकचे उद्घाटन हरिभक्त परायण गुरुवर्य माधव बाबा इंगोले यांच्या हस्ते पार पडले. यावेळी चेअरमन बबनराव कावरखे, राजेंद्र कावरखे, गजानन कावरखे, डॉक्टर रवी पाटील, विजय कावरखे, मारुती कावरखे, अमोल कावरखे, अरुण कावरखे, प्रशांत पाटील यासह अनेक विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी गोरेगाव इथं सेवा देणाऱ्या सर्व डॉक्टर आणि आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर अक्षय कावरखे यांनी सांगितलं की आई, वडील, आजोबा आणि माझ्या सर्व कुटुंबातील सदस्य, नातेवाईक यांनी मला दिलेले संस्कार हे वेळोवेळी केलेलं मार्गदर्शन यामुळं मी डॉक्टर झालो आहे. मी शहरी भागात दवाखाना न टाकता आपली जन्मभूमी असलेल्या गोरेगाव इथं दवाखाना टाकून आजोबांचं स्वप्न पूर्ण केलं आहे. गोरेगाव बाहेरून गावाहून आलेल्या सर्व रुग्णांना 24 तास मी सेवा देण्यासाठी तत्पर आहे, असंही त्यांनी सांगितलं.
गोरेगाव इथं नव्यानं सुरू झालेल्या गोपाळकृष्ण क्लिनिकच्या उद्घाटन प्रसंगी गोरेगाव येथील नागरिक, पाहुणे आणि बाहेरगावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डॉक्टर अक्षय राजेश कावरखे. माझं शिक्षण कोल्हापूर इथून झालेलं आहे. माझ्या आजोबांची आणि माझ्या घरच्यांची जशी इच्छा होती त्याप्रमाणे मी डॉक्टर झालेलो आहे आणि डॉक्टर झाल्यानंतरही आजोबांनी आपल्या गावामध्ये रुग्णांची सेवा बजावण्यासाठी डॉक्टर व्हावे हे स्वप्न त्यांचं होतं. त्याचप्रमाणे त्यांचं स्वप्न पूर्ण केल्यानंतर गावामध्ये त्यांच्याच नावाने एक क्लिनिक सुरू केलेलं आहे आणि पूर्ण रुग्णांना 24 तास सेवा देईल. शुगरचं आपलं साखरेचं निदान करणे, वाढलेल्या रक्तदाबावरती उपचार करणे, ते नियंत्रणात आणणे, बाकी काही आजार असतील त्याचे निदान करून त्याच्यावर योग्य प्रकारे उपचार केले जातील.
एवढंच सांगू इच्छितो की सर्वप्रथम माझं नाव रोहन पाटील गोरेगावकर. मी आमचे मोठे बंधू अक्षय राजेंद्र कावरखे यांच्या आज हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की आमच्या हॉस्पिटलचं नाव हे आमच्या आजोबा आणि पणजोबा यांच्यावर देण्यात आलं, म्हणजे की त्यांच्या संस्काराने आमचं मोठं झालेले आहे. आम्ही त्यांच्या संस्काराने, त्यांच्या विचाराने, त्यांच्या सर्व यानं आम्ही मोठं झालेले आहे. त्यामुळे त्यांचं आम्ही गोपाळ कृष्ण क्लिनिक असं ठेवलेलं आहे आमच्या हॉस्पिटलचं नाव. तरी मी एवढंच सांगू इच्छितो की आमचे मोठे बंधू अक्षय कावरखे हे रुग्णांना 24 तास रुग्णाच्या सेवेत असतील. त्यांना मी पुढील वाटचालीसाठी हार्दिक अभिनंदन करतो.
प्रतिनिधी फारुख शेख, NTV news Marathi, Hingoli.